ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला. झुंजार होनी ललकार आसमानाला. लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी. हुंकार भरारीसाठी.
धनश्री गायकवाड मॅडमचं सोलापूर जिल्ह्यातून तलाठीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. त्यांचा सत्कार करण्यासाठी आपण आज एकत्र जमलो आहे. त्यांचा सत्कार मॅडमच्या हस्ते करू.
पहिल्यांदा तर कॉंग्रॅच्युलेशन आणि PSIची पण तुमची निघणार आहे आणि पुढच्या पण पोस्ट STIच्या वगैरे ज्या दिलेल्या आहेत त्या पण निघणार आहेत.
हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे. रंग चढू दे, झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्याला पणाला, रंग चढू दे, झिंग चढू
पहिले तर thank you मॅडमला, सरांना आणि तुम्हाला सगळ्यांना की इथं आलात आणि माझा सत्कार केला त्यासाठी. म्हणजे मी आले ऑगस्टमध्ये इथं, एक वर्ष झालं. असं मला वाटत नाही की कुठल्या लायब्ररीमध्ये तुम्हाला इतका सपोर्ट भेटेल की विचारतात मॅडम काय पाहिजे तुम्हाला, काय कमी असेल तर सांगा. असं कोणत्याच लायब्ररीत मी आत्तापर्यंत गेले कुठंच विचारलं नाही. फर्स्ट डे जशी आले, मला वाटते बँकिंगचे सोडून MPSC करणारी मी पहिलीच असेल ह्या लायब्ररीत आलेली. जशी लायब्ररी सुरू झाली त्या दिवसापासून लायब्ररी सोडेपर्यंत दररोज मॅडम म्हणजे विचारायच्या आठवड्यातून एकदा तरी की बाबा काही प्रॉब्लेम आहे का तुम्हाला सांगा. एवढा सपोर्ट मॅडमनी केला आणि ह्या सपोर्टमुळे मी इथेपर्यंत आले. माझा अभ्यास आणि मॅडमची सोबत हे असणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण कुठल्या लायब्ररीत हे मिळत नाही हे मला माहिती आहे. आणि अजून पेशन्स आपलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्याबद्दलच सांगते, कारण MPSC असं आहे की लवकर भेटत नाही आपल्याला काय पाहिजे ते. माझी प्री झाली ऑक्टोबर 2022मध्ये, आणि नंतर मेन्स ऑक्टोबर 2023. एका वर्षात मी कंटाळून गेले होते ह्याच्यासाठी, कारण माझ्यात तर पेशन्स बिलकुल नाही आहे. पण मॅडमकडं आणि सागर सर दोघं जण मला नक्की सांगायचे की होणार आहे, होणार आहे, करत राहा. मी पण तुम्हाला ते सांगते की होणार आहे आपलं, करत राहा. फक्त जे काय देताल ते 100% द्या, होऊन जाईल. सगळ्यांना ऑल the best.
जसं सांगितलं धनश्री मॅडमनी की पेशन्स महत्त्वाचे आहेत आणि मला वाटतं खरंच पेशन्स खूप महत्त्वाचे आहेत, कारण बरेच जण खूप सारे एक्झाम्स देत आहेत. काही जणांचा एक मार्काने रिझल्ट जातोय, प्रवीण सरांचा एका मार्काने राहिलाय, बरोबर आहे. मग ते एक मार्क अचीव करण्यासाठी तुमच्याकडं आणखीन हिंमत पाहिजे, आणखीन पेशन्स पाहिजे, बरोबर आहे. कारण यश सहजासहजी भेटत नाही आणि सहजासहजी भेटतं त्याला यश म्हणत पण नाही. सो एक एक वर्ष, दोन दोन वर्ष, काही जणांना 3 वर्ष, प्रत्येकांना लागणारा वेळ हा वेगळा वेगळा आहे. पण खचून न जाता, निराश न होता, हताश न होता प्रयत्न करत राहणं हे आपल्या हातात आहे आणि प्रयत्नांना यश मिळतं हे तितकंच खरं आहे. सो एफर्ट्स करत राहा, तुम्हाला डेफिनेटली यश मिळणार आहे. प्रत्येक जणांचा सत्कार करायचा मी नेहमी म्हणते तसं, आणि मी वेट करते मला आठवड्याला एक तरी सत्कार भेटायला पाहिजे, है की नाही? प्रत्येक आठवड्याला एक मिनिमम, म्हणजे आपले या वर्षामध्ये सगळे होऊन जातील एवढे, है की नाही? मग हे झाले की पुढे मला नवीन चेहरे बघायला मिळतील, है की नाही? उमेश सर, बरोबर आहे ना? नवीन नवीन चेहरे आता बरेच नवीन दिसत आहेत, कारण आपले पहिले जे जे मला वाटतं महेश सरांचं झालंय, शैलजा मॅडमचं झालंय, म्हणजे असे बरेच जण आपले होत राहत आहेत आणि बरेच जण नवीन ॲड पण होत आहेत. आता नवीन जे आहेत मुलं त्यांची आणखीन माझी एवढी ओळख नाहीये, पण हळूहळू त्यांची पण सर्वांची ओळख करून घेईल. आणि जसं धनश्री मॅडमनी सांगितले, कोणालाही कोणताही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही येऊन डिस्कस करू शकता, कोऑर्डिनेटरला सांगू शकता. त्यानंतर तुम्हाला माझा अपॉइंटमेंट पाहिजे असेल, वेळ पाहिजे असेल तर तुम्ही येऊन मला पर्सनली पण तुमचे डाऊट्स विचारू शकता. गणित, बुद्धिमत्ता, इंग्लिश संबंधी काही तक्रार असतील तरी तुम्ही मला येऊन क्वेश्चन्स विचारू शकता. तेवढं मी त्या बाबतीत तुम्हाला थोडाफार सपोर्ट करू शकतो. आपण जरा दुसऱ्या सदस्याचं पण According to our tagline, a strong desire for success, सगळ्यांना सक्सेस मिळणार आहे. आणि ही आपली म्हणजे स्ट्रॉंग डिझायर म्हणजे की काय, आपल्या सर्वांचीच इच्छाशक्ती आणि सर्वांचीच इच्छाशक्ती, सर्वांचीच डिझायर काय आहे, सक्सेस. आणि प्रत्येकाला इथं आल्यानंतर सक्सेस मिळणार आहे. जसं ते म्हणतायत, मेहनत, मेहनतीशिवाय पर्याय नाही. आणि क्लासमध्ये शिस्त वगैरे ह्या बाकीच्या गोष्टी आहेत, मी बऱ्याच जणांना सांगते पण, आणि आणखीन आपण सगळ्यांनी सर्वांनीच शिस्त ठेवण्याचं पण काम करायला पाहिजे. मला कोणालाही सांगायची गरज पडायलाच नाही पाहिजे ॲक्च्युली, कारण तुम्ही सगळेजणच काय आहेत, गव्हर्नमेंट ऑफिसर व्हायला आलेले आहेत. You have to behave like officers.
कारण you are a future officers. तर तो फ्युचर ऑफिसर्स आहेत. तुम्हाला मी कम्फर्ट झोन किंवा जे चेअर्स वगैरे दिलेत ना, तोच पर्स्पेक्टिव्ह माइंडमध्ये ठेवला की अरे हे ऑफिसर होणार आहेत, ह्यांना आपल्याला कसंही ट्रीट करायचं नाही आहे. हे सगळेचे सगळेजण ऑफिसर होणार आहेत, फ्युचर ऑफिसर आहेत, तर ह्यांना फील व्हायला पाहिजे आत्तापासूनच की आपण ऑफिसर आहेत. तर तुम्ही सर्वांनी पण तसंच वागायचंय, तसंच राहायचंय की तुम्ही ऑफिसर आहात. तर सक्सेस म्हणा, यश म्हणा, हे कोणाच्याही एकाच्या हातात नसतं, बरोबर आहे. टीचर पण काय करतो, मार्गदर्शन दाखवतो की बाबा तुम्हाला असं असं करायचं आहे, ह्या वेने स्टडी करायचं आहे. हे आम्ही फक्त मार्गदर्शन करू शकतो, पण ॲक्च्युअल चालायचं त्या पाथवरनं कोणाला असतं, विद्यार्थ्यांना असतं, तुम्हालाच असतं. त्यामुळं तुमची मेहनत खूप महत्त्वाची आहे. तुम्ही मेहनत जर नाही केली, धनश्री मॅडमनी मेहनत नसती केली, शिवाजी सरांनी मेहनत नसती केली, तर यश मिळालं नसतं. कोणीही तुम्हाला सक्सेस असं येऊन सर्व करत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला पावलं उचलायलाच लागतात आणि ती पावलं सगळेजणच उचलतायत. ह्यांचं एक पाऊल सध्या पुढे पडलंय, हे आपल्या पुढे गेलाय. आता आपल्याला एक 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 करून ती स्टेप अचीव करायची. So congratulations to both of you आणि तुमच्या ब्राईट फ्युचरसाठी खूप खूप शुभेच्छा. सर.
आज आपल्या अकॅडमीच्या दोन विद्यार्थ्यांचं एक घवघवीत यश हे संपादन त्यांनी केलेलं आहे. त्याच्यासाठी आपण सगळे इथं जमलेलो आहोत त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी जे काही मार्ग आहेत ते काही सुखकर नाही आहेत. ॲक्च्युली तुम्हाला जे चान्स मिळालेला आहे ते सर्वसामान्य व्यक्तीला ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी ह्या संधी मिळालेल्या आहेत. ह्याचा फायदा तुम्ही इतर व्यक्तींना दिला गेला पाहिजे. जसं तुम्ही आजपर्यंत इतर व्यक्तींकडून तुम्हाला प्रोत्साहन मिळालेलं आहे, तर तुमच्याकडे बघून इतर व्यक्तींना कसं तुम्ही प्रेरणादायी ठराल ह्या दृष्टीने तुम्ही काम केलं पाहिजे. जी यशाची शृंखला आपल्या क्लासमध्ये चालू आहे ती अखंडित राहो एवढीच सदिच्छा व्यक्त करतो आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
असं स्ट्रॅटेजीज की ह्यांनी जे अप्लाय केले त्या स्ट्रॅटेजीज तुम्ही अप्लाय करून तुम्हाला यश मिळेल हे सांगता येत नाही. तुमचे तुमच्या अकॉर्डिंगली तुम्ही प्लॅन्स, तुमचे तुमचे टाइम टेबल वगैरे आणि ते कंपल्सरी फॉलो करणं हे तुमच्या हातात आहे आणि त्यानुसार फॉलो करा. लाईफमध्ये तुम्हाला खूप सारे डिस्ट्रॅक्शन्स भेटतील, डिस्टर्बन्सेस तुमच्या लाईफमध्ये होतील, पण त्याला तुम्ही, आणि बरेच जण तुम्हाला डिमोटिवेट पण करतील की नाही होणार, मी किती जण पाहिले, हे पण तुम्हाला ऐकायला भेटेल. बट त्या सगळ्या गोष्टींना तुम्हाला असाईड करून फक्त तुमचं ध्येय जे आहे त्याच्यावरती फोकस करायचं आहे, बरोबर आहे. त्याच्यावरतीच लक्ष केंद्रित करायचं आहे. जसं ह्या दोघांनी केलं आहे तसं तुम्ही सगळ्यांनी करायचं. मला वाटतं तुम्ही ग्रॅज्युएशनपासूनच त्यांनी अभ्यास स्टार्ट केला, तर तो एक बेनिफिट यांना झाला की बाबा ग्रॅज्युएशनला त्यांनी एंट्री केल्यापासून त्या अभ्यास करत राहिल्या आणि आफ्टर ग्रॅज्युएशन मला वाटतं 1 इयरमध्येच त्यांना सक्सेस भेटलेलं आहे. सो हे खूप कमी लोकांना भेटतं. तर जे पण अंडर ग्रॅज्युएट स्टुडंट असतील त्यांनी पण हे लक्षात ठेवा की आत्ता तुमच्याकडे 3 वर्षांचं बेनिफिट आहे, जे फर्स्ट इयरला असतील त्यांना, किंवा 3 वर्षामध्ये तुम्ही खूप सारा अभ्यास करून घेऊ शकता.
माझं ग्रॅज्युएशन ॲग्रीमधून झालं. तिथं तर सगळे कॉम्पिटेटिव्हच करतात, त्यामुळं त्याचं काही नाही की बाबा मी डिग्री झाल्यानंतर अभ्यास सुरू करते असं काही नाही. मी सेकंड इयरपासून अभ्यास सुरू केला, पण तेवढं फोकस होत नसतं, कॉलेज लाईफ जगायची होती म्हणून मी जास्त नाही केला. पण त्याच्यानंतर लॉकडाऊन, मग घरी बसले, घरी बसले की अभ्यास सुरू केला. मग नंतर ऑगस्टमध्ये माझी डिग्री झाली. डिग्री झाल्यानंतर मी इथं आले, लायब्ररी जॉईन केली. फक्त एकच डोक्यात ठेवलं की आता आपली डिग्री झाली आहे, घरचे जास्त दिवस ठेवणार नाही. घरच्यांनी सांगून दिलं डिग्री झाली, एक वर्ष अभ्यास कर, नाही तर तुझं लावून देऊ म्हणून. मग तेवढं डोक्यात ठेवलं की आपण घरापासून लांब राहतोय आणि आईवडिलांना फसवायचं तर नाही की मी घरी इथं अभ्यास करते आणि टाइमपास करते, असं काही नाही. सकाळी यायचे, मी इथं ताईकडे राहिले, रूमवर पण राहिले नाही की बाबा पैसे जास्त जातील म्हणून, की बाबा ह्याच्यात असं आहे की झालं तर तुम्ही वर जाताल, नाही तर मग तिथंच राहताल आणि तुमचा अभ्यास कोणी बघत नाही. जेव्हा पोस्ट असेल तरच तुमचा अभ्यास झाला असं म्हणतात, पोस्ट नसेल तर तुम्ही अभ्यास केला तर त्याला काहीच अर्थ राहत नाही. त्यामुळं मी ठरवलं की एका वर्षात झालं तर झालं, नाहीतर घरी निघून जायचं. प्री दिली पण रिझल्टच आला नाही एक वर्ष. पण मला माहिती होतं की मी पास होणार म्हणून मग मी अभ्यास करत राहिले. फक्त एक डोक्यात ठेवलं की जे करायचं ते करायचं म्हणजे करायचंच, मागं सरकायचं नाही. पण वाटत होतं नाही होणार, चला जाऊ द्या, काही रिझल्टच येत नाही आहे आणि 3 वर्ष कोण थांबणार म्हणून. कारण PSIची प्रोसेस अशी आहे की प्रीला 1 वर्ष, मेन्सला 1 वर्ष, ग्राउंड 1 वर्ष आणि इंटरव्ह्यू होणार. मग परत नंतर वाटायचं नको नको, इथं बाहेर बसायचे, सागर सर सांगायचे, मॅडम सांगायचे की होत असतं तुमचं, करा करा. केलं. घरी पण म्हणायचे की आता बास झालं, प्रायव्हेट जॉब कर. मी जॉबसाठी पण निघाले होते की बाबा प्रायव्हेट जॉब करावं, हे करत करत ते करावं, पण त्यानं पण काही झालं नसतं. मग खूप जण म्हणले की मग तिकडे गेली तर तू तिकडचीच होशील आणि मग ते हेक्टिक आहे, त्यापेक्षा थोडं जास्त टाईम इकडे दे आणि कर. तुम्हाला पण तेच सांगते की झोकून द्या एकदम, एवढंच लक्षात ठेवा, एकच वर्ष करा, पण असं द्या की परत त्याच्याकडे बघायला कोण म्हणणार आहे आता की अभ्यास कर म्हणून, जर माझी इच्छा असेल तर. आणि आता घरचे पण म्हणत नाहीत की लग्नाचा विषय किंवा काही, मुलांचं असतं किती पण वर्ष केलं तरी जमतं, पण मुलींना तसं नसतंय. मॅडमनी सांगितलं म्हणून मी पण थांबले, एक वर्ष इथे काढलं, नंतर मी घरी गेले पण रिझल्ट आला, नाहीतर मी घरूनच अभ्यास सुरू करणार होते. Thank you madam, तुमचा खूप सपोर्ट होता. मी घरी पण सांगायचे की मॅडम आहेत, तुम्ही लक्ष इथे येऊन बघा की मॅडम कसं लक्ष देतात आमच्याकडं, मी इथं अजिबात टाइमपास करत नाही म्हणून. आणि त्याचं मला फळ मिळालं. मी इतकी खुश आहे ना की घरचे पण माझ्यावर इतके खुश आहेत की ते कधीच काय म्हणजे विश्वास दाखवला त्याबद्दल त्यांचे पण आभारी मी. पण एक फॅमिलीला अशी थोडीशी चिंता लागून राहते ना की डिग्री झाली आहे, पोरगी आता बाहेर आहे, लोकं पण, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फॅमिलीतले पण बोलतात की आता ती नक्की अभ्यासच करते का तिकडे जाऊन. हा विश्वास त्यांनी माझ्यावर दाखवला आणि मला इथंपर्यंत आणलं, त्यासाठी मी त्यांचे पण खूप आभारी आहे.
नक्कीच, नक्कीच. घरच्यांचा सपोर्ट पण खूप महत्त्वाचा असतो आणि त्यांनी त्यांच्यावरती जो विश्वास दाखवला त्या विश्वासास त्या पात्र पण ठरल्या. त्यामुळं परत एकदा त्यांचं अभिनंदन. आणि खरंच मुलांना अभ्यास करत राहा, यश मिळतच आहे. एक वर्ष तुम्ही जसं ह्या म्हणलं की एक वर्ष फुल फ्लेजमध्ये तुम्ही अभ्यास करा, होऊन जाईल.
झिंग चढू दे ओ सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.